प्रथमतः आपला पहिला व्हिडिओ झाला तो काजूचा. काजूचा प्लॉट तुम्ही बघितला असणार. आता याच्या पुढे आता प्रमोद साहेबांना टाइम भेटला तर नक्कीच नेऊन दाखवेन. आता रोपं केवढी मोठी झाली आहेत ती. सेकंड पार्ट म्हणून हा केला आहे तो सुपारींचा. पहिला या जागी सर्वत्र नारळ होते. आता तुम्ही बघू शकता कोकणात कसे माकडाने हैदोस घातला आहे, एक नारळ भेटत नाही. हे बघा, नारळ कटिंग करून टाकावे लागले.
म्हणजे पहिले नारळ होते सगळे इथे.
पहिले इथे सगळे नारळ होते, आता काही प्रमाणात नारळ ठेवले आहेत, बाकी सगळे अं, सुपाऱ्यांची झाडं अं, लावलेली आहेत. आणि पूर्वी कसं आम्ही आमचा गावचा बांध म्हणून होता, गावच्या बांधाचं आम्ही पाणी आणायचो, हा पाटच होता बघा. पण आता एवढी उष्णता वाढली आहे ना, पाणी इथपर्यंत पोचू शकत नाही, म्हणून हे आधुनिक पद्धतीचं स्प्रिंकल म्हणजे हा स्प्रिंकल आता हे नवीन आलेलं आहे, त्याचा उपयोग.
इरिगेशनचा वापर केला आहे, तुषार सिंचन. नमस्कार मंडळी, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज मी माझ्या मित्राच्या पोफळीच्या बागांमध्ये आलेलो आहे आणि त्यांनी कशा प्रकारे पोफळीची बा बागायत केली आहे, म्हणजे सुपारीची, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पाण्याचं योग्यरित्या नियोजन करून स्प्रिंकल पद्धतीने म्हणजे तुषार सिंचन पद्धतीने त्यांनी केलेली आहे. पूर्ण बागेमध्ये फिरवलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्यांना पण मी विचारणार आहे म्हणजे कसं काय केलं तुम्ही, म्हणजे मुंबईची नोकरी सोडून त्यांनी गावाला स्थायिक झाले आणि त्यांनी स्वतः ही बा ही बागायत केलेली आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला दाखवतो. हे इंजिन आहे इथे पाण्याला आणि हा पाईप इथून इकडे खाली सोडलेला आहे नदीमध्ये, तिकडे खाली सोडलेला आहे. ही नदी आहे खाली मोठी आणि इथून पाणी नेलेलं आहे पोफळींना, पाईपातून इथून नेलेलं आहे. जे आपण बघायला आलोय ते आहे फोफळीची बाग आहे. आत्ता बागाय केलेली आहे. बाजूला त्यांच्या shashikant Tejam त्यांनी हा तिथं तुषार सिंचन.
तुषार सिंचन.
ते shashikant Tejam आता याने भिजायला होणार हा पुरा. आज पहिले वरती लावलं आहे मालक तेजम, shashikant Tejam यांची फोफळीची बाग आहे. म्हणजे आत्ताच लावले, एक वर्ष झालं. आणि ते मगाशी जी मोटर दाखवली तिथून पाणी आणलेलं आहे. हे बघा, नोकरी सोडून काय केले, तो माझा फर्स्ट ब्लॉग होता, तो यांच्याबरोबरच होता. हे shashikant Tejam मुंबईची नोकरी सोडून ते आज गावी बागायत करतायत. बघा त्यांची बाग आहे, त्यांच्याशी आपण नंतर बोलूया. पहिल्यांदा पूर्ण बागायत दाखवतो तुम्हाला त्यांची. सगळ्या फोफळी लावल्या. किती वर्षाचे आहेत रे हे?
आता जूनमध्ये लागवड झाली, या जूनमध्ये एक वर्ष होईल, पण ते त्याच्या आधी दीड वर्षाची म्हणजे अडीच वर्षाची.
ही जूनमध्ये लागवड झाली. अडीच वर्षाच्या फोफळी आहेत या लावलेल्या. हे दोन भागामध्ये लावले,
स्प्रिंकल
स्प्रिंकलने लावलं जातं पाणी पूर्ण. पोफळी बघा एका रेषेमध्ये लावलेलं आहे, असे एका रेषे सरळ एका रेषेमध्ये बघा इथून असं नियोजन केलेलं आहे. सरळ एका रेषेमध्ये सरळ इथून सरळ खाली मापामध्ये लावलेले आहेत. पण फोफळी आहेत, ह्यांना पण पाणी लावायचं आहे. तिकडचे स्प्रिंकल काढून आता इकडे ह्या पायपाला लावणार आहेत. ते कनेक्शन आहे तिथे. बघा. इथे स्प्रिंकल लावला की इथे चालू होणार. असे एकूण बारा स्प्रिंकल आहेत त्याचे त्यांनी लावलेले. आता थोड्या वेळानंतर ती लागल्यानंतर इकडच्या फोफळींना पाणी लावणार. हा स्प्रिंकल आहे, ह्या स्प्रिंकलने पाणी लावलं. कुठे लावतो?
हा इथे आता स्प्रिंकलने पाणी पोचत नाही चांगलं. चांगली आता कशी उष्णता खूप झाली, त्यामुळे आता मुळं भिजवणं गरजेचे आहे. प्रत्येक मुळात पाणी.
म्हणजे आता प्रत्येक म मुळावरती पाणी घाललं जातं आहे ना,
हम्म.
पोटभर पाणी. स्प्रिंकलने जरा शिंपडल्यासारख्या होता.
स्प्रिंकलने जमीन थंड होते, पण मूळ जास्त प्रमाणात थंड होत नाही. उष्णता वाढली आहे ना,
हां
उष्णता वाढल्यामुळे पानं पिवळी पिवळी होतात सुपाऱ्यांची.
ती पिवळी दिसतात ती.
मिनटं बसला हा फोर तरी पाच सहा दिवस बघायला नको पाणी.
आणि मागे कधी लावलेलं पाणी हे? किती आठ
मागच्या रविवारी मागच्या रविवारी लावलेलं पाणी.
जास्त म्हणजे आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी एकदा पाणी, पोटभर पाणी दिला की
एक आठवडा बघायला नको.
हो.
आता स्प्रिंकल लावतोय तिथे बघा, स्प्रिंकल आहे हा, हा गोल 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 फिरत आहे थोड्या थोड्या वेळाने. थोड्या वेळाने माझ्याजवळ येणार तो. स्प्रिंकल लावलेले आहेत, असं त्याचं वर्किंग होतं बघा. बघा Shashikant Tejam आधुनिक पद्धतीने बघा शेती करत आहे. पहिल्या काळी काय केलं जायचं, पाटाने पाणी आणायचं आणि ते झाडांपर्यंत पोचेपर्यंत ते पाणी अर्धं पाणी त्या जमिनीमध्ये मुरून जायचं आणि झाडांना कमी प्रमाणात पाणी भेटायचं. पण आताची ही आधुनिक पद्धत, सिंचन पद्धत, डायरेक्ट पाणी त्या झाडांच्या मुळापाशी येतं आणि डायरेक्ट पाणी त्यांना भेटतं. ही आधुनिक पद्धत आहे. आणि जुन्या पद्धतीमध्ये भरपूर वेळ लागायचा. एवढ्या शिंपायला गेलं तर दोन दिवस, दोन का तीन दिवस पाटाने पाणी आणलं तर लागायचं. पण आताच्या या आधुनिक पद्धतीने बघा पटापट म्हणजे एक ते दोन तासामध्ये पूर्ण ह्या फोफळी शिंपून जायचे बघा, शिंपून जातात बघा. हे अशी ही स्प्रिंकल इरिगेशन आहे केलेली त्यांनी बघा, तुषार सिंचन. अशी तुम्ही पण अशीच वापरा आणि तुम्ही चांगलं पीक घ्या पोफळीचं. तुम्हाला दहा बारा वर्ष तुम्हाला कष्ट आहेत फक्त. ह्या पोफळींना त्याचं एक असं आहे की डेली म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ह्या पोफळींना पाणी द्यावं लागतं, तरच हे काय सुपाऱ्या देतात, म्हणजे उत्पादन देतात बघा.
हं, शशिकांत जे Tejam आहेत त्यांनी जी बागाय केली आहे बागायत, त्यांच्याशी आपण जरा बातचीत करूया आणि त्यांना प्रश्न विचारूया. आणि तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली आहे अ, बागायत करायची? कारण तुम्ही मुंबईला होता आणि मुंबई सोडून तुम्ही आता गावी आलात आणि गावी येऊन तुम्ही अ, अ, फोफळीची बागायत केली आहे, ती कशी काय सुरुवात केली आणि अ, मला सांगा जरा.
हो हो. प्रथमतः आपला पहिला व्हिडिओ झाला तो काजूचा. काजूचा प्लॉट तुम्ही बघितला असणार. आता याच्या पुढे आता प्रमोद साहेबांना टाइम भेटला तर नक्कीच नेऊन दाखवेन. आता रोपं केवढी मोठी झाली आहेत ती. सेकंड पार्ट म्हणून हा केला आहे तो सुपारींचा. पहिला या जागी सर्वत्र नारळ होते. आता तुम्ही बघू शकता कोकणात कसे माकडाने हैदोस घातलाय, एक नारळ भेटत नाही. हे बघा, नारळ कटिंग करून टाकावे लागले.
म्हणजे पहिले नारळ होते सगळे इथे,
पहिले इथे सगळे नारळ होते, आता काही प्रमाणात नारळ ठेवले आहेत, बाकी सगळे सुपाऱ्यांची झाडं लावलेली आहेत. आणि पूर्वी कसं आम्ही आमचा गावचा बांध म्हणून होता, गावच्या बांधाचं आम्ही पाणी आणायचो, हा पाटच होता बघा. पण आता एवढी उष्णता वाढली आहे ना, पाणी इथपर्यंत पोचू शकत नाही, म्हणून हे आधुनिक पद्धतीचं स्प्रिंकल म्हणजे हा स्प्रिंकल आता हे नवीन आलेलं आहे, त्याचा उपयोग करून नदीला डायरेक्ट मोटार लावून पाणी वेस्टेड न होता डायरेक्ट सुपाऱ्यांमध्ये पाणी आणलेलं आहे.
इरिगेशनचा वापर केला आहे, तुषार सिंचन. मग मला सांगा, स्प्रिंकल लावण्याचं कारण काय, ते का लावले? डायरेक्ट तुम्ही आता अ, पाईपने पाणी घालताय बघा, त्याचं कारण काय?
स्प्रिंकल लावल्यामुळे तसं काय एवढा थंड होत नाही, म्हणजे मूळ वेळ हे असं हे करून आता उष्णता पण वाढलेली आहे. मार्च, एप्रिल, मे तीन महिना असं मूळ भिजवलं ना की सुपारी हिरवीगार राहते. स्प्रिंकल एक काम चांगलं करते, म्हणजे सगळी जमीन थंड करते. दुसरी गोष्ट, पानावर कोळी विळींचा
अं,
शिरकाव झालेला असतो, कुठे कीटक झालेला असतं, ते स्प्रिंकल उडवून देतात. त्याच्यामुळे कोळीची घरं कुठे कीटकनाशक असे वास्तव्य करू शकत नाही पानावर. दुसरी गोष्ट, जमिनीची जी हे असते पातळी, ती थंड ठेवण्याचं काम स्प्रिंकल करतात. ते आम्ही जास्त असे लावत नाही, दररोज चार पाच दिवसांनी एकदा स्प्रिंकल लावतो. पण आता उष्णता वाढल्यामुळे आम्हाला स्प्रिंकलचा उपयोग भरपूर होतो आहे. दुसरी गोष्ट, सुपाऱ्यांना जास्त प्रमाणात पाणी लागतं. प्राणी पाणीचं प्रयोजन नदीत तिकडे मोटार लावून पायपाद्वारे आणून पाण्याचं प्रयोजन केलेलं आहे.
आता एकूण किती अ, सुपारीची झाडं लावलेली आहेत त्याच्यामध्ये?
सुपारीची ही टोटल तीनशे मुळं आहेत, पण ती सर्वच काही जगत नाही. पंधरा वीस मुळं हेच झाली,
मरतात,
मरतायत तशी लाल जाऊन. तर शंभर टक्के.
म्हणजे अशा प्रकारे लाल होतात, बघ, पिवळी पानं होतात.
हां, पण आता केला आहे त्याला हार न मानता ह्याच्यातच सक्सेस करायचा असा विचार चालू आहे.
हम्म,
बघूया, कोकणाचा शेतकरी हार मानत नाही, भले नुकसान होऊ दे, अशी एक विचार आहे.
हम्म.
पण माझ्या मते आता माझे इथे मित्र पण आहेत, गोव्याला नोकरी करून करतात, चांगला आहे. कारण खताला हे पेट्रोल आता आठवड्याला आठवड्यातून दोनदा जरी मोटार लावली तरी दोन दोन चार लिटर पेट्रोल म्हणजे चारशे साडेचारशे रुपये तुम्हाला आठवड्याला पाहिजे. मग तो पैसा कुठून आणणार? तर याच्यासाठी थोडा जॉब पण असेल तर वेल अँड गुड. थोडी पैशाची
म्हणजे आता हे दोन तास अ, शिंपायला म्हणजे मोटार चालायला पेट्रोल किती लागतं तुम्हाला?
पेट्रोल मला दोन लिटर जाते, दोन तास दीड दोन दोन तास येते, चालतो मोटार. पण ते सगळं शांत असं सगळं करून नंतर बंद करतो मोटार.
हं. सगळ्या जुन्या नाळी सगळ्या तोडून टाकल्या मग.
जुन्या नारळी
माकड मेन म्हणजे ठेवत नाही. आत्ताच मी दाखवलं तुम्हाला माकडं बघा, माणसांना अजिबात घाबरत नाही.
माकडांमुळे काय इथे होऊ शकत नाही.
हां,
भात शेती पण सगळी सोडली गौरेड्यांमुळे.
शेती भात शेती सर्वांनी सोडली ना. गौरेडे पण अ, त्रास देतात. धन्यवाद शशिकांत,
आता पाच चार पाच वर्षानंतर
तुम्ही माहिती छान माहिती दिली अ, तरुण पिढीला. आणि तरुण पिढीला काय संदेश आहे तुमचा?
तरुण पिढीने माझ्या मते तर थोडं शेतीकडे लक्ष दिलंच पाहिजे. तुम्ही नोकरी धंदा सोडू नका, तुम्ही सगळं सोडून इकडे येऊ नका. इथे ही जॅकपॉट आहे शेतकऱ्याचं, लागली तर लॉटरी, नाही तर
काय नाही.
फॅक्ट. त्याच्यामुळे तुम्ही नोकरी धंदा सांभाळून जोडधंदा हा करा. घरी आई वडील असतील तर असं जरा पाणी लावतील, तुम्ही महिन्यातून एक दोनदा लक्ष द्या, त्यांना सपोर्ट करा. पण अगदीच नोकरी धंदा सोडून ह्याच्या पाठी लागून काय होणार नाही. मुलांचं शिक्षण आहे, मुलांना घडवा मेन.
मग हे करायचं झालं तर गावाकडे काहीतरी करायचं झालं तर तुम्हाला नोकरी तुम्ही मुंबईला राहून हे करू शकत नाही.
मुंबईला राहून करू शकतो, पण ते पाणी बिणी लावण्याला एक माणूस ठेवा ना,
माणूस ठेवावा लागणार, बरोबर. आणि त्या माणसाला पगार द्यावा लागणार.
त्याच्यावर काय तुम्हाला चोवीस तास नजर ठेवावी लागत नाही, ते तुम्ही करू शकता.
बरोबर.
माझे सहकारी मित्र आहेत आप्पा गावकर, ते पण त्यांचे पण तीनशे मुळं आहेत, ते मुंबईलाच वास्तव्य असतात. इथे त्यांनी माणूस ठेवला आहे पाणी, सूरज कळांगण आहे तिथे, गोव्याला नोकरीला आहे. दर संडे सॅटर्डेला येतात, पाणी लावतात. चांगलं आहे एक प्रकारचं आर्थिक पाठबळ आणि आपल्या वाडावडिलांची जमीन डेव्हलप करणं एक चांगली गोष्ट आहे. हाच तरुण पिढीला माझा संदेश आहे.
छान अशी माहिती दिली तुम्ही. तरुण पिढीने नक्की याच्यावर विचार करायला पाहिजे आणि त्यांनी पण असंच
दुसरे एक माझे मित्र आहेत राजेश भिसाजी परब, ते पण आर्मी लिटर होऊन गोव्याला जॉब करून सुपारी काजू सर्व डेव्हलप करतायत. त्यांचं एक बघून आनंद वाटतो किंवा आपल्याला प्रेरणा मिळते, आपण पण काहीतरी करावं. तर तरुण पिढीला हेच सांगणं आहे की टोटली जॉब सोडून राहू नका तुम्ही. आर्थिक पाठबळासाठी जॉब हा महत्त्वाचा आहे सध्या. तुम्ही डेव्हलप करा तुमचे प्लॉट आणि नोकरीला पण राहा, मुलांना पण घडवा, शिकवा. आजचं जनरेशन पुढे चाललं आहे, त्यामुळे एकावरच राहू नका. माझ्या प्लॉटला आलात, भेट दिल्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. आणि असंच आपण एकदा जाऊया आमच्या वरचे प्लॉट काजूचे.
नक्की जाऊया. आणि सुंदर अशी माहिती दिली तरुण वर्गाला, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि आपण नक्की तुमच्या प्लॉटला भेट देऊया, कारण अगोदर पण त्या प्लॉटवरती आपला व्हिडिओ पहिला बनलेला आहे आणि तो माझा फर्स्ट व्हिडिओ होता. मी तिथूनच हे चॅनल चालू केला आणि त्याला चांगले लाई व्ह्यूज मिळाले त्या व्हिडिओला सुंदरसा. आणि आता माझं हा सेकंड, ह्याच्याबरोबर सेकंड माझा हे ब्लॉग आहे. ह्याच्याबरोबर तसे बरेच झाले बाकीच्या ठिकाणी व्हिडिओ आम्ही बरेच बनवले, कारण हा माझा खास मित्रच आहे. छान माहिती दिली, धन्यवाद. तुमच्या या प्रयत्नांना यश मिळावं, भरपूर भरभराट हो तुमची, अशी आम्ही देवाजवळ प्रार्थना करतो आणि तुमची आम्ही आता रजा घेतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. खरंच सुंदर अशी माहिती दिली त्यांनी. चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. नक्की.